नमस्कार कविता ताई, कशा आहात मी ताई? मी बरी आहे, तुम्ही कशा आहात? आताच तुमचे व्हिडिओ पाहिले, कमेंट बी केलेत बघा. मस्त व्हिडिओ काढले. गार्डन लय भारी आहे तुमच्या इथलं. एक number like done, thank you ताई. तुम्ही कशा आहात ताई? अहो आज लय प्रॉब्लेम झाला, आज आमच्याकडे पाणीच नव्हतं आलं. सकाळी दहा वाजता आलं आणि दहा वाजता माझं काम स्वयंपाक चालला, शाळेत जायची गडबड, थोडंफार भरलं आणि कामं तशीच पडले. काय करायचं?
मम्मी किती वाजले रे?
साडेतीन.
पाच लवकर तुला रुपये लागले रे. हा हा. कुणाला म्हणती?
लाईट सुरू कविता ताई आल्या. तुम्ही कशा आहात ताई? बरं म्हणायचे पुढं.
करेक्ट पाचला उठव, अर्धा तास वाचतो मी, साडेपाचला जातो.
Thank you कविता ताई सपोर्टिव्ह कमेंटसाठी. पाऊस आहे का हो ताई? मी पण बरी आहे.
बरं म्हणायची पुढे चालायची. आज आमच्या इथं पण लाईट गेली होती, पाणीच नव्हतं. हा का प्रॉब्लेम, काय करायचं मग? अहो माझ्या वॉच टाईमच वाढा नाही, उलट कमी होत चाललाय ताई. म्हणून मी आज म्हणलं तर लाईव्ह खेळत राहावा पहिल्यासारखी. नाही ना, दोन दिवसापासून पाऊस नाही. हा इकडं पण ना गरमी लय सुरू झाली अहो, लय म्हणजे इतकी गरमी आहे ना. आता का पोरीला अचानक आता शाळेतनं घेऊन आली आणि पोरी पाय दुखतात पाय दुखतात म्हणले. म्हणलं चल टॅक्सी, टॅक्सीवाले दुपारी जेवणाचे टाईम एक टॅक्सीवाला थांबाना. तसं तिला हात धरून धरून आणलं हळूहळू आणि आणून आली. जेवली नाही काय नाही, कपडे काढून फेकले, अंगावर घेऊन झोपली. तापच फणफणून पोरीला हो. आता म्हणलं हॉस्पिटलला घेऊन जावं. आता एवढ्या लवकर तर दुपारचं काय उघडे नसणार, पाच वाजता घेऊन जावं म्हणलं. पाणी नसलं तर कामच उरकत नाही. हा ना, काम करत राहावं, काही टेन्शन नका घेऊ. हा ना, तेच मग आता म्हणलं लाईव्ह लय दिवस झाले घेतलीच नाही. सकाळ दुपारची घेतलीच नाही, संध्याकाळची पण पण अकराला तर काही कोणी येत पण नाही लाईव्हला. एक दोन जण येतात, अर्धा पाऊण तास घेते, एक दोनच जण येतात फक्त लाईव्हला. म्हणून म्हणलं आता दिवसा घ्यायला सुरुवात करू. हो का ताई? हा ना, पोरगी आजारी पडली अहो. म्हणलं आता चला एक दुपारचं तर थोडं झोपायला नको, लाईव्ह घ्यावं. आणि असं झालंय बरं का ताई, आता गावाहून आल्यापासून एवढं सगळ्यांच्या लाईव्हला जाते मी, पण काय माझ्या लाईव्हला कोणच का ना. व्हिडिओ बघते सगळ्याचे, कमेंट करते. माझ्या पण व्हिडिओला बघा ना कमेंट तरी असतात जास्त पाच सहा. तुमची तुमची एक फिक्स असते बघा कमेंट तुमची आणि ह्याची तनुजा ताईच्या दोन चार जणांची फिक्स असते. मी तर लाईव्ह लवकर घेतच नाही, एखाद्या वेळेस घेते. हो, तुमची मध्ये तर पहिली कधी लाईव्ह पण नसायची, व्हिडिओच टाकता तुम्ही. वॉच टाईमचं तर वाढवत राहायचं, काय करता मग. थोडं राहिलं की त्याला सुद्धा द्यायला लागल्यात. यूट्यूब कट व्हायला लागलाय मागचा हो, मागचा वॉच टाईम कट व्हायला लागलाय. अहो असा विचार नाही करायचा ताई, प्रत्येकाला असा वेळ भेटतो तसे येतात सगळे, काय करणार. हो ना, ते ते तर आहे, म्हणूनच गप्प बसते ताई. काय करणार, जसं वेळ भेटेल ज्याला दिसेल ते येतच. माझी पण लय उशिरा असते ना, त्यासाठी म्हणलं आता दिवसा दुपारी सकाळी घेत राहावं, कारण ते थोडं लॉस्ट टाईम राहिलं तो लय सतवायला लागलाय ताई. आणि त्याच्यात कसं मी हाफ मोनो केले, दहा डॉलर झाले, पण वॉच टाईमच कमी कमी होत चाललाय. इतके दिवस नाही कधी झाला, पण एवढ्या महिन्यातच व्हायला लागलाय, कारण तुमच्या दाजीला आवडत नाही. हा मग तेच प्रॉब्लेम, लाईव्ह घेतलेली ना.
मग इथं तोच प्रॉब्लेम झाला तुमच्या दाजीला, तसं चालतं नवीन. आता नाही, आता गप्प बसतात. पण आता स्वतःच जातात, अनिल दादांच्या लाईव्हला जातील, दुसऱ्या त्या ताईंच्या लाईव्हला, काय म्हणतात ताईंच्या ना ते नव्हे, स्मिता ताईंच्या लाईव्हला जातील. विचार एकच ठेवायचा की आपल्याला कसे व्हिडिओ बनवायचे. हो, तेवढं आहे खरं, तेवढं आहे बघा ताई. बाकी काय चाललं मग? मुलीचं झालं का ऍडमिशन ताई? दहावी पास का दहावी का बारावी झाली हो मुली? बारावी नाही का? बारावी पास झाली ना मुलगी? पेढ्याचा व्हिडिओ पाहिला होता मी. पेढे लय खुश होता तुम्ही तो व्हिडिओ. तेरावीला गेली हो माझी मुलगी, ऍडमिशन घेतली हो. दा मग तुम्ही रिझल्टच्या दिवशीचा व्हिडिओ टाकलेला पाहिला होता ना? सायन्स साईट आहे का का कॉमर्स? बाया लेकरं शिकले तर आपल्याला तीच खुशी आहे का नाही ताई? लेकरांचं शिक्षण महत्वाचं पहिलं.
अहो ताई, इच्छा डोंगरा एवढी चढवण्याची आहे, पण परिस्थिती अशी आहे की डोंगरावरून उडी मारावा. हा, तेवढं तर आहे, तेच आहे मग सगळीकडे तेच आहे ताई. उगाच का आपण हातपाय आपटतोय मग एवढे? हातपाय का आपटतोय आपल्याला कळूनच चुकते की ताई. हातपाय एवढे का आपटतोय एवढे आपण? डोंगरावरून उडी मारावी हीच परिस्थिती ना. कॉमर्स कॉमर्सला आहे का? तसंच असतं ताई. तर काय करता, लय प्रॉब्लेम लय करावं लागतं आहे का नाही? जीवनात किती संघर्ष असतो ते आपल्यालाच माहिती असते. आता काय करणार ना, शेवटी विलाज नाही आहे का नाही? अहो तुम्ही तर तसं म्हणता ताई, आम्हाला तर मुंबईला कसल्या शिक्षणाला अफाट पैसा लागतो ताई, काय सांगायचंय. हाय ते म्हणतात ना बरं आहे. आणि त्यात इंग्लिश मिडियमला आहेत माझी मुलं. इतका पैसा लागतो ना प्रमाणाच्या बाहेर. हाय हा, ते बरंच म्हणायचे, हाय ते बरंच आहे. हो, हाय ते बरंच आहे, लय बरं आहे. काय करताय? बाय ताई, व्हिडिओ बनवायचे मला. बरं बरं, बनवा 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 ताई, चालेल. मी पण एक पाच दहा मिनिटात म्हणलं चालू करून आपली बघावं, आलं कोण तर ठीक आहे. म्हणलं लय दिवसांनी घेतली दुपारची, आता बंद करून टाका. चालेल ताई, करा करा हे व्हिडिओ करा.
मला माझ्या आवाजात व्हिडिओ बनवाय खूप आवडतात. हो, तुमचे भारी असतात ते व्हिडिओ जावायचे. तुम्ही स्वतः बोलता उरलेलं मस्त बोलता. जावायचे व्हिडिओ लय भारी.
हम्म. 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 सुसू आली? चल चल, कस्तुरबाला जाऊ आपण. टॅक्सीने जाऊ, टॅक्सीने चल. लागेल बघतो क्यू आर करतो. कस्तुरबा जा. हळूच हळूच पैसे. पण जाऊ आता हॉस्पिटलला. हो, देऊ का? हा, मी देते.
मला पण काय पेमेंट ना खाईच मुंबईला वाढलाय परत.
जायचं का हॉस्पिटल?